माया तयावरी फार धावे चाले मागे मागे, सुख दुःख साहे अंगी. या अभंगाच्या माध्यमातून भगवंताच्या अंतःकरणातलं भक्त वात्सल्य प्रतिपादन केलं जात आहे. तुमच्या लक्षात असू द्या, भगवान परमात्मा आपल्या भक्ताकरिता भोळा आहे. आपल्या भक्ताकरिता, आपल्या दासाकरिता तो फार कृपाळू आहे, तो फार मयाळू आहे. कारण देव आपली आई आहे. देव काही आपला दुश्मन आहे का? काही शत्रू आहे का? असं तरी करा हो निदान. आल्यापासून बघते नुसती असेच पाहत बसली. हे असं बघत बसलं की टेन्शन येत आपल्या हो नाही म्हणून मग. देव आपला शत्रू नाही, देव आपला वैरी नाही. आपण काही विरुद्ध पक्षातली माणसं आहोत का? बोला ना. सगळ्यांचा एकच पक्ष, कोणता? हरिदास. आपण सगळे हरिदास आहोत. आणि त्यामुळे भगवान परमात्म्याची आपल्यावरती अतोनात माया आहे, प्रेम आहे, वात्सल्य आहे. पण अनेक प्रसंगी काही साधकांच्या मनात, काही भक्तांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो, आम्ही भक्ती करतो, आम्ही भजन करतो, पंढरपूरची वारी आम्ही करतो, आळंदीची यात्रा आम्ही करतो, भजन आम्ही करतो, नामस्मरण आम्हीही करतो, मग तरी सुद्धा संतांना ज्या प्रकारे भगवंताचं स्मरण झालं, ज्या प्रकारे भगवंत दिसला, ज्या प्रकारे भगवंत पाहिला, तसं आम्हाला का दिसत नाही? ज्या पद्धतीनं संतांना त्या भगवंतानं दर्शन दिलं तसं आम्हाला का भेटत नाही? आम्ही कशात चुकलो? आम्ही साधना चुकली? काय चुकलं आमचं? कलियुगाची साधना फार सोपी आहे, फार सोपी आहे. प्रत्येक युगायुगा अंती साधना बदललेली आहे. भगवंताच्या भक्तीमध्ये त्याला प्राप्त करण्याची साधना बदललेली आहे. कृतयुगामध्ये ध्यान धारणेनं भगवंताला प्राप्त केलं जात होतं. ऐकताय ना तुम्ही सगळे? कृतयुगामध्ये ध्यान धारणा करून भगवंताला प्राप्त केलं जात होतं, कारण त्यावेळी तितकं आयुष्य त्या ठिकाणी प्राप्त होतं, 10 लाख वर्षाचं जीवन. नंतर त्रेताल युगामध्ये योग याग विधीनं भगवंताला प्राप्त केलं जात होतं. द्वापार युगामध्ये सेवेनं भगवंताला प्राप्त केलं जात होतं. आणि आता कलियुगामध्ये, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण येईल भेटी, तेणे नारायण देईल भेटी.